वेळेला कट करायचा होता. बॅट आणि बॉलमध्ये चेंडू येत नाही. चेंडू येतोय थोडासा डॉट. या सिटीचा डॉट बॉल. 5 चेंडूचा खेळ झालाय, धावा झाले तब्बल 17, 17 झाले, 84चं लक्ष. व्यासपीठावरती मान्यवर, हाय व्होल्टेज मुकाबला, ड्रामा रे ड्रामा, हा Cricket चा drama, quality cricket, brand cricket. आज दीपक जगताप यांनी जपलेली हे सर्व माणुसकी पाहतोय. खरंच व्यासपीठ आज फुल झालाय. 1 टू गो, महत्वाचा एक चेंडू. या वेळेला बॅकफुटला गेले आणि लॉंग ऑनला आज नशिबाची साथ नव्हती की काय या टीम सोबत. चौकाराचा चेंडू दगडीला लागला, आतमध्ये आला, नशिबाची साथ नव्हती आज आदित्य अनन्या फायटर संघासोबत. पहिले 5 षटकार आणि आता या 2 धावा, 2 धावांनी संघाचं पहिलं षटक समाप्त होतंय आणि धावा लागल्या तब्बल 19. अजून देखील मॅच बनू शकते, मॅच अजून देखील आहे टीम आदित्य अनन्या फायटरच्या संघाकडे. व्यासपीठावरती मान्यवर पाहतोय, खरंच त्यांचा पाहण्याजोगा मॅच पाहतोय. हाय व्होल्टेज मुकाबला पाहिलं जातंय. क्वालिटी Cricket पाहतोय मैदानाच्या आतमध्ये, मान्यवर पाहतोय व्यासपीठावरती. ज्या माणसाने आज Morna प्रीमियर लीगसाठी प्रथम पारितोषिक सौजन्य दिलं, खरंच ज्या माणसाने मन जिंकलं असं मान्यवर आपण व्यासपीठावरती पाहतोय. खरंच दादा thank you. असले माणुसकी जपणं खूप गरजेचं असतं. ज्यांनी MPL Morna premier लीगमध्ये ज्यांनी पहिलं प्रथम पारितोषिक दिलं त्यांचं करूया खरंच कौतुक. पहिल्या षटकाचा खेळ झालाय समाप्त, धावा झाले तब्बल 19, 19. मॅच बनू शकते. ओव्हर क्रमांक 2 मध्ये गोलंदाज निलेशला पाहतोय. विकास बने या वेळेला ऑन साईटला. चांदोमामा चांदोमामा भागलास का? विकास बनेचा षटकार पाहिलास का? विकास बने ठोकतोय षटकार. Thank you so much DJ. पहिल्या चेंडूवरती स्वॅग से करेंगे स्वागत. गोलंदाज निलेशचं केलं विकास बनेनं स्वागत. विकास बनेची बॅटिंग झाली दमदार. आज मैदानाच्या आतमध्ये विकास बने बॅटिंग करतोय. दुसरा चेंडू, ओहो यावेळेला थोडासा टप्पा आपटला. यस, खरंच विकास बनेच्या प्रत्येक षटकाराला अर्थातच संघ मालक पाहतोय दत्ता सुर्वे यांच्याकडून तब्बल 200 रुपये कॅश प्राईज. प्रत्येक षटकाराला 200 दिले जातील. संघ मालक दत्ता सुर्वे पाहतोय. पहिला चेंडू षटकार, पुन्हा एकदा वाईट. यावेळेला पंच यावेळेला देखील कसरत करताना यावेळेला देखील येतो या सिटीचं व्हाईट बॉल. चेंडूचा खेळ झाला, एक धावा दिल्या तब्बल विचार केला तर 8 धावा दिल्या दुसऱ्या षटकामध्ये. धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 27. मॅच बनू शकते. विकास बने हे तो सब मुमकिन है. विकासाची थाप घेऊन आलाय. या वेळेला फटका बसला, कॅचचा कॉल, समीर कॅच खाली, अक्षय कॅच खाली. हो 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 हो, catch of the tournament, catch of the match, catch of the MPL. काय झेल पकडले आपण क्षेत्ररक्षक पाहतोय. अक्की मानेने पकडली झेल, ठोकडीचे. प्लीज आपल्याला मैदानाच्या आतमध्ये मेडिकेट न्यायचंय, प्लीज काळजी घ्यायचंय. अक्की मेडिसिनचं सामान मैदानाच्या आतमध्ये नेऊन अक्कीला लगेच द्यायचं मित्रांनो. अक्कीच्या हाताला लागलं, थोडीशी काळजी घ्यायची. आज अक्कीने लाजवाब झेल पकडली. विकास बनेची बॅटिंग दमदार होती. विकास बने जर विचार केला तर खेळी चांगली करत होता. किती यस विकास चेंडू 4 चेंडू फेस करत असताना तब्बल 17 चेंडूचा 17 धावेची खेळी करत होता आणि अक्की आला मैदानाच्या आतमध्ये भिंतीसारखा. अक्कीने पकडले झेल. रिप्ले टेलिकास्ट पाहू शकता. अक्कीची धडक आणि अक्कीने दिले विकास बनेला फडक. अक्कीला थोडीशी काळजी घ्या, दुखापत घ्यायची मित्रांनो, दुखापत झाल्यास थोडी काळजी घ्या.
ऐका ऐका, जर शेड्यूल झाला ना 5 वाजता, ऐका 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 की ऐका की असं नसतं आपल्यावरती. काही जणांनी बॉलर कसं घेतलं आणि एखादा प्लेअर एका एका टीमकडे 6 असतात आणि एका टीमकडे बॉलरच नसतात. अरे पण कशाला ते 5 वाजता झालं, 5 वाजता मॅच चालू आहे ना.
नाही खरंच काळजी घ्या प्लीज, थोडंसं काळजी घ्यायचं मित्रांनो. अक्की महत्वाचा खेळाडू पाहतोय, सागर बाबाच्या चेहऱ्यावरती हास्य पाहतोय. आज संपूर्ण टीम शीर्षा इलेव्हनच्या संघाचे संघ मालक राहुल दादा कदम देखील खुश असतील. आज संघाचा परफॉर्मन्स, सागर पवारचे ते 5 षटकार, पवारचा पावर, ते 5 षटकार होते. पवार नेहमीच पॉवर मध्ये असतात, त्या पवारांचा पॉवर पाहायला मिळालाय. सागर पवारने 5 षटकार ठोकले आणि संघाला 84 धावा देऊन घेतला. विकास बने देखील चांगली बॅटिंग करत होता. चेंडूचा खेळ झालाय तब्बल 2 आणि धावफलक झालाय तब्बल विचार केला तर 20.
7, 27 धावा. आज आपण व्यासपीठावरती सर्व मान्यवर पाहतोय. खरंच ज्या माणसांनी मन जिंकली अशी माणसं पाहतोय. सर्वांचं करूया कौतुक. अक्की थोडीशी काळजी घ्यायची आहे मित्रा, दुखापत होईल असं काही करू नये कोणी. आपलं घरदार जपायचं, त्याच्यानंतर Cricket ला वेळ द्यायचा. आपण नीट तर आपलं Cricket नीट आणि आपलं घरदार देखील नीट. आपण जाऊया मॅच, पुन्हा एकदा करूया मॅचला सुरुवात. 84चं लक्ष, 84 धावा कराव्या लागतील आदित्य अनन्या फायटर या संघाला. मेहनत करावी लागेल, घामाने आंघोळ करावी लागेल. धावा झाले 27. सेकंडला फलंदाज लक्की शेळके, आटोलीचा एक अष्टपैलू खेळाडू. लक्कीला पाहतोय, 27 झालेत. ओहो, बॅट स्विंग केली जाते, Swing and miss. Laxman Shelke जाग्यावरती उभं केलंय. दत्ता सुर्वेंचा फोन आला होता. दत्ता सुर्वे सांगितलं प्रत्येक षटकाराला मी 200 रुपये देईल, कोणीही मारा आणि 200 रुपये घेऊन जावा. माझा संघ आज टॉप 4 मध्ये येतोय. मी खरंच कौतुक करेल दत्ता सुर्वेंचं देखील. चांगलं Cricket पाहतो या मैदानामध्ये. महत्वाचे 3 चेंडू. या वेळेला नो लुक शॉट, आडव्या बॅटने खेळायचा होता, अंगावरती आदळला आणि लेग बायची एक सिंगल धाव येते. चेंडूचा खेळ झाला तब्बल 4. विकास बने गेला, धाव फलका थांबला. विकास बने होता, धावेंचा घेर वाढत होता. विकास बने गेला आणि गाडी एकदम पहिल्या घेरवरती येऊन थांबले. महत्वाचे 2 चेंडू, 2 टू गो. महत्वाचे 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. क्वालिटी Cricket पाहतोय मैदानामध्ये. Morna Cricket असोसिएशनचा अभिमान. या वेळेला देखील गोलंदाज पाहतोय आपण, अर्थातच निलेश करतोय कमबॅक. ला जवाब गोलंदाजी निलेशची. धावा झाल्या होत्या 27. हे 3 चेंडू निलेशने टाकले डॉट. लक्ष्मण शेळकेला जाग्यावरती उभं केलंय. काय घडतंय काय बिघडतंय. जर विकास बनेची ती झेल अक्कीने पकडली नसती, विकास बने अजून बॅटिंग करत असता. अक्कीची ती कॅच आणि विकास बनेची Wicket आणि मॅचला पूर्णपणे कलाटणी. 1 टू गो. महत्वाचा एक चेंडू. चांगलं Cricket पाहतोय. एका साईडला श्रीशा 11, एका साईडला आदित्य 11 पाहतोय. आदित्य फायटर संघ. या वेळेला ऑन साईडला फटका बसला. सागरचा आजचा दिवस होता. हो, सागरचा पवार पावर. सागरने 5 षटकार आणि 28, 28, 28चं स्कोअरबोर्ड लागलंय. जर लक्ष्मणने 4 चेंडूमध्ये 2 षटकार ठोकले असते ना, मॅच बनली असती. लक्ष्मणचे ते 4 बॉल आणि लक्ष्मणची Wicket, मॅचला पूर्णपणे कल आटणे. आयकॉन खेळाडूने 5 षटकार खाले, सर्व आयकॉन खेळाडू लक्ष्मणची बॅट शांत राहिली. चॉईस खेळाडू चालला. आता सर्वांना चालणं गरजेचं होतं मित्रांनो. आदित्य अनन्या फायटर संघाचे संघ मालक दत्तादा सुर्वे, Morna Cricket असोसिएशनचे उपाध्यक्ष देखील त्यांना पाहतो. आज बॅटिंग करावी लागेल बापूला. बापूला आता स्ट्राईक पाहतोय. बापूने देखील चांगली बॅटिंग करतोय. बापूचा विचार केला तर बापू हे 2 चेंडू फेस करतो, 10 धावांवरती खेळतोय बापू. ओव्हर क्रमांक 3 मध्ये पाहतोय, जेने पकडली एमपीएलची उत्तम झेल असा अक्की माने पाहतोय. फिरकीचा जादूगर, छोटा पॅकेट बडा धमाका, अक्की माने ओव्हर क्रमांक 3 मध्ये. बापूचा देखील फटका बसलाय, कॅचचा कॉल दिलाय, कॅच is the important. हो हो हो, पकडली जाते कॅच, येऊन डीजे. विचार केला तर पहिल्या षटकामध्ये विकास बनेची आतिषबाजी आणि दुसऱ्या षटकामध्ये विकेट्स आणि या तिसऱ्या षटकामध्ये आयकॉन खेळाडू बापूला दाखवलाय परतीचा इशारा. धक्का क्रमांक तिसरा अर्थातच टीम आदित्य अनन्या फायटर संघाला लागतोय. आता मॅच मध्ये पलटवार, श्रीशा 11 संघ करतोय दमदार खेळ. सागर बाबरचे ते महत्वाचे 4 षटकार होते. सागर बाबरला पाहतोय आपण लॉंग ऑनला. खरंच कौतुक करावं लागेल या सर्व क्रिकेटरांचं. सागर पवार एका साईडला, सागर बाबर चांगला खेळ केला मैदानाच्या आतमध्ये. ओहो, पुढे येऊन डान्सिंग ऑन the wicket, कॅचचा call, चेंडू फसलाय आणि लॉंग ऑफला पकडले झेल. बॅक टू बॅक दुसरा Wicket, फलंदाज बाद, ठोको डीजे.
डीजे खरंच कौतुक करावं लागेल या डीजे मॅनचं देखील. आजच्या दिवसामध्ये डीजे पाहतोय, आज जो फायनल मारल तो निस्ता नाचत राहील या डीजे वरती. 1 टू गो, महत्वाचा एक चेंडू सेकंडला पाहतोय हनुमंत. यावेळी देखील फटका बसला, यावेळी देखील कॅचचा कॉल. आता संधी होती, संधीचं सोनं. ठोकोरे ठोको डीजे, बॅक टू बॅक जातोय पुन्हा एकदा चौथी Wicket.
ठोकतोय रे ठोकतोय, ठोकोडीचे षटकार.
Aditya Ananya fighters संघ, त्यांचा संघ तो थोड्यासाठी पराभूत झाला. Thank you so much sir. आणि इथले पुढचं समालोचन आमचे लाडके समालोचक Patan तालुक्याचा हक्काचा आवाज अशी सरांच्या मुखातून ऐकूया. Thank you so much.